नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असणार आहे. तर मीही मस्त आहे. तुमच्या घरामध्ये जर पाळीव प्राणी तुम्ही पाळत असाल आणि तुमच्या घरामध्ये जर लहान बाळ असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा बरं का, थोडाही न स्किप करता. तर चला व्हिडिओ बघा. तर बघितला का मित्रांनो तुम्हाला, तर हा प्राण्यासोबत किती छान खेळत आहे आणि या प्राण्याचं नाव श्रावणा आहे. श्रावणाबरोबर किती छान खेळत आहे आणि श्रावण घाबरत आहे बाळाला बघून, पण बाळ अजिबात श्रावणाला बघून घाबरत नाही आहे. तर आजकाल जसं नातवंडासोबत आजी आजोबा खेळत असतात तसंच हे पाळीव प्राणी घरात पण पाळले जातात आणि त्यांना माणसासारखं जपलं जातं. तर प्राणीसुद्धा किती छान मुलांसोबत खेळत आहेत बरं का, खूप छान. मला तर या चिमुकल्याचा व्हिडिओ खूप आवडला बरं का, पण चिमुकला अजिबात घाबरत नाही आहे, तो चिमुकलाच घाबरवत आहे श्रावणाला. तर श्रावण त्याला बघून इकडं तिकडून पळत आहे, पण चिमुकला घाबरत नाही आहे आणि तो पळतही नाही आहे. तर खूप छान बरं का, मला तर या चिमुकल्याचा आणि श्रावणाचा व्हिडिओ खूप आवडला, म्हणजे खूप आवडला. तुम्हाला आवडला का नाही व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय, धन्यवाद.